पार्वती पतये.
Chhava चित्रपट नुकताच पाहिला. अप्रतिम पिक्चर जो आतापर्यंत कधीच घडला नाही, मला नाही वाटत ह्याच्या पुढे पण घडेल. जे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उतेकर यांनी एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष दिलेलं आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांकडे ज्या कला अवगत होत्या त्या दाखवण्याचा हुबेहूब प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये ते गदा चालवतात, त्यानंतर खंजर चालवतात, दानपट्टा चालवतात, बाण चालवतात आणि तलवारही चालवतात. पिक्चरचा ट्रेलर आल्यानंतर बऱ्याच जणांनी त्याच्यावरती रिॲक्शन दिल्या, तर्क लावले, पण पिक्चर बघितल्यानंतर समजतं काय अप्रतिम चित्रपट घडलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तर मांडलेलाच आहे, पण त्याचबरोबर त्यांना छत्रपती का म्हटलं जातं याची कारणं तुम्हाला समजून जातील. आणि बऱ्याच वेळा लोक म्हणतात का छत्रपती लावायचं, तुम्हाला त्याची कारणं पण सापडतील. असा जबरदस्त हा मूवी आहे. मी ज्यावेळेस तो मूवी पाहत होतो ना, पूर्णपणे इतिहासामध्ये गेलो होतो, कारण मी थोडाफार इतिहास वाचतो. इतिहासाचा तुम्हाला पूर्णपणे अनुभव देणारा हा पिक्चर आहे. मी तर सर्वांना सांगतो की हा पिक्चर जाऊन तुम्ही नक्की बघा. शेवट ज्यावेळेस हा पिक्चर होतो ना त्यावेळेस अर्धा तास पूर्ण थिएटर सायलेंट. जसं पिक्चर झाल्यानंतर आपण रिएक्शन देतो ना, असा होता तसा होता, अक्षरशः रडत लोक बाहेर पडतात. हे दृश्य मी स्वतः पाहिलेलं आहे. फक्त शेवट एक वाटलं, ट्रेलर आल्यानंतर आपण जे जजमेंट दिलं ना की महाराजांना नाचताना का दाखवलं किंवा काय, पण त्याच्यावरती दिग्दर्शकाने सांगितलं होतं की लेझिम खेळतानाच ते होत, म्हणजे दहा ते पंधरा सेकंदाचा तो सीन होता. ज्यांनी त्याच्यावरती रिएक्शन दिले असतील ना निगेटिव्ह, त्यांनाही वाटलं असेल की तो सीन ठेवायला पाहिजे होता, कारण राजांचा तेवढाच एक आनंदाचा क्षण आपल्याला पाहायला मिळाला असता. एक दहा ते पंधरा सेकंदाचा तो लेझिमचा खेळ होता, पण तो काढून टाकला. बऱ्याच जणांना वाटलं होतं की तो दिसेल, पण तो नव्हता. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या कला अवगत होत्या त्या कला दाखवण्याचा प्रयत्न उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे. या चित्रपटामध्ये शेवट औरंगजेबाचं एक वाक्य आहे, काश मेरी भी एक औलाद संभाजीसी होती तो सारी दुनिया आज मेरी होती. छत्रपती संभाजी महाराजांमध्ये तेवढी ताकद होती की ती सगळी दुनिया जिंकू शकत होते, पण शेवट एक कळलं की आपलेच गद्दार निघाल्यानंतर सगळी दुनिया हरून जाते. अक्षरशः तुमचे डोळे भारावून जातील आणि पिक्चरच्या शेवटी डोळे पाणावलेही जातील. एवढा जबरदस्त असा हा पिक्चर आहे.